हां, तर अ, आपल्या जुन्नर भागामध्ये द्राक्ष बऱ्याच अ, शेतकरी बंधू घेत असतात आपल्याकडं आणि त्याच्यामध्ये आपण सध्या पाहत आहोत की अ, काही वेळेस रात्रीच्याला थंडीसुद्धा जास्त येते, दुपारच्याला ऊन चांगलं येतं, वाढतंय परत आणि ढगाळ वातावरण येतंय, दव पडते किंवा धुकंसुद्धा आ- आल्यामुळं द्राक्ष पिकावर आपल्याकडं परिणाम होऊ शकतो. तर अ, आपल्याकडचे जे अ, शेतकरी बंधू आहेत तर अ, त्यांना माझी एक थोडी विनंती आहे की ज्यावेळेस रात्रीचं टेम्परेचर कमी होऊ शकतं किंवा त्या बेसला आपल्याला जर वाटलं टेम्परेचर कमी होणार आहे तर शक्यतो पहाटेच्या वेळेस आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. अ, बागेमध्ये थोड्याफार शेकोट्यासुद्धा अ, करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं बागेमध्ये जरा थोडा अ, म्हणजे अ, जे टेम्परेचर कमी होणार आहे त्याचा इफेक्ट होणार नाही. जर ढगाळ वातावरण किंवा जर दव वगैरे धुकं पडत असलं तर आपलं अ, अ, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र आहे, यांनी ज्या अनेक जर फाईव्ह आणि अनेक जर नाईननुसार ज्या शिफारसी केलेल्या आहेत, अ, जे एक्सपोर्ट करणारे द्राक्ष शेतकरी बंधू आहेत तर त्यांनी त्याचा अ, काटेकोर अ, आपल्याला उपयोग करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या जैविकमधले अ, जै ट्रायकोडर्मा आहे, त्याचबरोबर बॅसिलस आहे, अ, ह्या ज्या जैविक बुरशा आहेत ह्याचा वापर करून आपल्याला काय करणं गरजेचं आहे की हे द्राक्ष जे अ, आत्ता सध्या जे घडं लागलेले आहेत ह्याचं आपल्याला संरक्षण करणं गरजेचं आहे. कारण की आपण एक्सपोर्ट करत असल्यामुळं आपल्याला अ, जे रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक आहेत ह्याचा विचार करूनच आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तर त्याच्यानुसार माझी एक शेतकरी बंधूंना विनंती आहे की जे जैविकमधले आहे ट्रायकोडर्मा, बॅसिलस, म्हणजे ह्याच्यावर जे भुरी रोग येऊ शकतो किंवा डाउनी मिल्ड्यू येऊ शकतो किंवा बाकीचे काही ज्या रस शोषणाऱ्या किडी येऊ शकतात, आपल्याला त्याचं व्यवस्थित निय नियंत्रण करता येऊ शकतं.